फडणवीस यांच्याकडून महायुतीतील नेत्यांची पाठराखण. साताऱ्यातील महाबळेश्वर परिसरात असणाऱ्या सावरी गावात काही दिवसांपूर्वी एकशे पंचेचाळीस कोटींचा ड्रग्ज साठा सापडला होता. ड्रग्ज सापडलेली जागा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बंधू प्रकाश शिंदे यांच्या मालकीची असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला. त्यामुळे राज्यभरात खळबळ माजली होती. याच पार्श्वभूमीवर आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना पाठीशी घातलंय. या प्रकरणात विरोधक एकनाथ शिंदे यांचे नाव जाणीवपूर्वक गोवत असल्याची टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. फडणवीस यांनी ड्रग्जचा साठा जप्त केल्याबाबत पोलिसांचे अभिनंदन केले आहे, तर या प्रकरणात जाणीवपूर्वक एकनाथ शिंदेंचं नाव आणण्याचा प्रयत्न चुकीचा आहे, असे देखील ते यावेळी म्हणालेत. तसेच आम्ही या प्रकरणाची पूर्ण चौकशी करत आहोत, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. यावेळी फडणवीसांनी माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल सुद्धा भाष्य केलंय. माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मंजूर करण्यात आला आहे. त्यांच्याकडील खात्यांची जबाबदारी आता अजित पवार यांच्याकडे देण्यात आली आहे, असे फडणवीस यांनी सांगितलंय.